पंढरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निमित्ताने पंढरपूर शहरातील विविध विभागामधून विविध उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरलेले होते. त्यापैकी सूर्यकांत शंकरराव कदम उर्फ आपल्या सर्वांच्या परिचयाचे नानासाहेब कदम यांनी देखील प्रभाग क्रमांक 7 ब मधून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरलेला होता. त्यानंतर 18 तारखेला छाननीच्या वेळेस सदर अर्जाच्या अनुषंगाने सर्व उमेदवारांना दिलेल्या नियोजित वेळेनुसार त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सीमा होळकर मॅडम यांनी दिलेले होते. त्यावेळी सदरील उमेदवार आपल्या सर्वांचे परिचित असलेले नानासाहेब कदम यांच्या अर्जामध्ये त्रुटी आहे असं सांगून त्यांचा अर्ज अवैध करण्यात आला होता. सदर आदेशावर नाराज होऊन तात्काळ वरिष्ठ न्यायालयामध्ये पंढरपूर येथील जिल्हा न्यायालय येथे नानासाहेब कदम यांनी अपील दाखल केलं व न्यायालयाने कागदपत्र व वस्तुस्थितीचे अवलोकन करून सदरचे अपील मंजूर करून अपिलार्थी यांना न्याय दिलेला आहे. त्यामुळं लोकशाही राज्यामध्ये न्यायव्यवस्था ही सक्षम आहे. त्यामुळं कोणत्याही दबावाला न्यायव्यवस्था बळी पडणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ह्या सर्व कटकारस्थान करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द. अर्ज वैध झालेला असून सदरचा निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिलेला आदेश रद्द करण्यात आलेला आहे व 7 ब मधून नानासाहेब कदम यांची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमच्या मातोश्री सौ सुनंदा औदुंबर बोडके या देखील त्यांच्यासोबत 7 अ मधून महिला सर्वसाधारणमधून उभ्या आहेत. तरी दोघांचेही अर्ज वैध धरून आता आम्ही ताकदीने प्रभाग क्रमांक 7 मध्ये प्रचाराला सुरुवात करत आहे. धन्यवाद.